आवरा मोठा हे राजा. हा जो ब्लॉग आहे ना एकदम खतरनाक असणार आहे. साप आहे ना, मांजऱ्या साप आहे. हा
तो डेंग्या बघ.
हा साईज बघ. यो बघा माकर बघा. बऱ्याच वेळाने परत एक भेटली. मस्त आहे रे. ही बघा पिल्ले आहेत आणि मग आम्ही सोडून देतो हिला. बापा कसली आहे बघ ही बघ. ही मंडळी साईज आहे ना, <laughs> उभ्या जन्मान बघितली कसली साईज आहे मंडळी. मंडळी ही साईज बघा. बाप माणूस बघ भाई
या.
डेंग्या. चल हे सर्व पकडायसाठी आम्ही जंगलामध्ये आलोय. सागर बघा दिलं त्यांनी, काढली त्यांनी. असली धर धर बघ, ही बघ कसला बाप बघ त्याची, कसला भारी दिसते. हे धर कोण धरतय ये भाई. अनिल भाऊ ऐकत नाही भाई आज. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन भयानक रात्रीच्या ब्लॉगमध्ये. मंडळी रात्री आलोय आणि रात्री मी एकटा नाही आलोय भाई. जंगलामध्ये रात्री एकटा कसं आहे ते बघा. हे आपले सर्व इकडचेच आहेत. ॲक्च्युली हे सर्व आदिवासी पाडा आहे आणि इथे आहेत. आणि इथे माहिती आहे कसं, ह्यांना जंगलाची पूर्ण माहिती आहे. सागर भाऊ आहे आपला. सागर भाऊला तर सर बरेच जण ओळखतात. फिशरमॅन आहे, मासे वगैरे धरतो आणि आपल्यासारखं मावर वगैरे धरतो. इकडे आणि अनिल भाऊ आहे आणि इथे बारका बारका नाव काय तुझा?
आणि राजीव.
राजीव. राजीव राजीव भाई ना थोडासा <laughs> थोडासा एक्साइटमेंट झालाय
सागरचा राईट हँड. आपला भाई राईट हँड आहे, ह्याच्याशी आपला काय जमन आहे.
आईसा.
राईट हँड.
आणि मंडळी असा विषय आहे की रात्री जंगलामध्ये जातो. जंगलामध्ये घोर कालोख आहे बघ. दाखवा बघा, हा रात्रीचा जंगल आहे, काहीच दिसत नाही. हे झाडं वगैरे बघा, काहीच दिसत नाही. तर बघ हा जो ब्लॉग आहे ना एकदम खतरनाक असणार आहे. चला रात्रीच्या ब्लॉगमध्ये तुमचा सुरुवात करूया.
चला आता पकडूया मजबूत.
आणि चिंबोऱ्या पकडायला चाललोय आपण. तर चला काय दिसेल ना ते सर्व तुम्हाला दाखव. आणि मंडळी ह्यांच्या पाठीपाठी आपण जाते पटापट.
लवकर काय करस कातोड्या का रपारप.
मंडळी रात्रीचं जातोय, <laughs> फुल खतरनाक आहे ब्लॉगिंग आजची. चला पूर्ण भयानक जंगलच अख्खा. मंडळी फायनली आम्ही अर्धा तास चाललो एका स्पॉटवर पोहोचलोय वरती नदीवादी इथे. आणि ही बघा, यही तो है खजाना, इसी को पकडने के लिए हम लोग इतना दूर है. म्हणजे एवढ्या लांब आम्ही हिलाच पकडायसाठी आलोय. ही मंडळी गोरी चिंबोरी म्हणतात आम्ही. धर सागर. आणि आपले अनिल भाऊ मस्त आहे बघ, मस्त पहिली पहिली बोनी एक नंबर भाई, एक नंबर. <laughs> वरती उचल, वरती उचल. हे बघ चला, हे मीडियम साईज आहे पण पहिली बोनीची आहे ना म्हणून घेतोय की. सागरनी घामाटला सागर. आम्ही जवळपास अर्धा तास चालत आले बघा. मंडळी बघा ह्यो कसला आहे बघ, साईज बघ त्याची, कसला भारी दिसते. हे धर जाल ती.
असली साईज आहे बघा. बापरे, पटकन धरतंय ये भाई. अनिल भाऊ ऐकत नाही भाई आज, खतरनाक.
दे कॅटर दे धरा थोडा धर.
कसली काढली त्यांनी. ही बघ ही बघ ही बघ, लगेच हात घालून काढली अनिल भाऊ.
पिला पिला चल पिला पिला चल चल सोडू पिला
ही पिलरी पिलरी सोडून दे, सोड सोड सोड. ही बघा मंडळी, हिला दाखव. ही बघा पिल्ले आहेत आणि मग आम्ही सोडून देतो हिला, कारण सोडून दे सोड. पिलोरी आहे ती, तिला जाऊन देतो बघा, चालली मंडळी. साईज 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 पिल्लवाली आहे.
पिल्ला आहे.
चला सोडावंच लागेल. पिल्लं दाखव तिची. ही बघा, ही सोडून देऊ मंडळी, कारण <coughs> आपल्याला परत या भेटतील, कारण ह्या एकाचे शंभर होतात नंतर. मंडळी परत एकदा दिसले सागरला. बापरे, याची पण साईज बघा, साईज आहे. ढिंग्या बघ कसली, धर धर. इथे इथे बिलमा
इथे ये रा
बिलात गेले बघ.
ये राणी घरी
धपाट बघ कसला मोठा आहे, कसली मोठी साईज आहे बाबा. इकडे बघ, उपर कर. ही बघ कसला बाप आहे मोठा, कसला खतरनाक आहे बाई. फुल एकदम खतरनाक वातावरण.
तू चल तुम्ही वाचणार तू काय ते तिकडे मोठे आहे का?
हे बघा
ए आता बचर बोला
दिली त्यांनी. ही बघ अनिल भाऊनी फटकन आता दिली.
अजून एक आहे.
अजून एक आहे फुल रिस्कीचा काम आहे भाई. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, इकडे आली बघ, ही बघ, ही बघ, ही बघा मंडळी बघा. अनिल अनिल डायरेक्ट धरते भाई, घाबरतच नाही. ही बघ कसली आहे गोरी चिंबोरी. बघा ही भेटले. काय रे कसला आवाज येतोय?
बस चावत चावत पण नाही.
मस्त भरलं तरी चिंबोऱ्या.
हम्म. अजून त्यांना सीझन आणलं बापूने आणलं नाही सोबत.
खाद्या हा
काय रे कसला आवाज येतोय?
हा
आवाज कसला येतोय?
जरा डर.
बेडूक. ही बघ मंडळी ह्याला दिसले, दगडाखाली आहे. इकडे इकडे दगडाखाली दिसली का भाई? फटकन दिली. मीडियम साईज. चला जेवायला भेटली बस. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ कसली
खेकडा आहे रे. अंडर
बघू. ही काय आहे?
खेकडा आहे तो.
काही गोडी चिंबोरी नाही? अरे ही मंडळी बघा, ही गोडी चिंबोरी नाही, इकडं आहे. ओके.
कसला हात आहे तो. ती बघा, ती बघा गोडी चिंबोरी आहे ती बघा, ती बघा मंडळी. अनिल भाऊ डायरेक्ट हात धरतोय, काढली त्यांनी.
घरी
मग ही बघ कसली आहे बघ, दिसली रे
दिसली ना ती
लगेच नाही दगड चला. हा ही बघ मीडियम साईज असले
दादा.
बेशी आम्हा हवी होते काय
बघा बिल दिसला. हे
कसं
दाखवलं ना
खेकडा आहे यो, खेकडा वेगळा खेकडा आहे बघा. ही का शायली चिंबूर नाही, शायली बोलते आपली काली चिंबूर नाही, वेगळा खेकडा आहे. आता मंडळी पाणी कमी झालं आहे बघा, सेम दिसते पण तसा नाही बघा, थोडा दा जांभळा जांभळा दिसतोय.
दाखवलं आहे आणि
ठीक आहे बघ मंडळी, बघा कसली मोठी आहे, एकच शिंगरू आहे तिला, एकच डुक्का आहे.
बढिया
<laughs> पटकन हात घालतोय, कसला हात आहे बघ, खतरनाक माणूस
आम्ही आपण होते धरा बारीक होती ना
थोडंच ना बारीक बिरीक आता.
आहे. हे बघ कसली आहे बघ, लगेच भाई आपला पकडते, कामले फिट आहे भाई.
आम्ही काय
सागरने दिली आईला, सागर एक नंबर, एक नंबर भाई, एक नंबर.
अंड्यावाले अंड्यावाले सोडू हे बघ
अंडेवाली आहे हा बघ, कवट आहे रे, सोडून दे.
घेऊ कवट्याले का नको?
नाही नाही सोड. बघा मंडळी सोडून देतो, अंड्याची आहे. हे बघा ही अंडेवाली आहे, तिला सोडून देते. भयान रात्री
हे बघ कवटाले कवटाले घेऊ.
बघू, हिला पण अंडे आहेत. हा ही बघा मस्त आहे बघ, टेंग्या, टेंग्या म्हणजे बापया म्हणजे.
ढेंग्या ढेंग्या बघ बघ बारीक बारीक बछडा.
हे बघा बारका, ॲक्च्युली ही चिंबोरी आहे, म्हणजे चिंबोरी नाही का बोलतात तिला, बेलकार ना दिसली वाटतं. धेला ना अनिलने परत धर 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 धर. हे बघ
मग पार्टनर वगैरे काय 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 नाही ना
नाही, हे पाखरू वगैरे त्रास देतात लय.
खाते रे कधी घे
भेटली बघ,
ए त्यासनी मग धरता करा हा करा बढिया.
ये बढिया.
ही बघा. <laughs> अनिल भाऊ लगेच काम फिट.
काय समजी.
आणि सागरने लगेच दिली बघ, ही पण अंडीवालीच आहे, सोडून दे. आणि मच्छर बघा किती अशी.
काय रे
<clears throat>
हे लवकर लवकर. भेंग्या बाहुबली आहे.
बाहुबली बाबा बघा दिलं ना त्यांनी. दिसल्या दिसल्या फक्त आपण एका बाजूला थांबायचा. बघ बापई आहे मस्त, चांगली साईज आहे.
भेंग्या.
चल जरा आपण एक ट्राय मारू. इधर
घे.
मंडळी ट्राय मारते पहिल्यांदा. हे बघ शिंगरू बघ, त्याला एकच आहे. त्याने पण बघ काय दिलंय, कसला आहे बघ, दाखव कॅमेरान दोन. मंडळी याची साईज बघा. आणि हे सर्व पकडायसाठी आम्ही जंगलामध्ये आलोय सागर बरोबर. घे बिस्किट टाक. ॲक्च्युली माझा हात अडकलाय, चावा बी धरायचा. <laughs> चला तर मंडळी ही मजा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. बघा हा व्हिडिओच्या इथपर्यंत आला असाल तर फॉलो करायला विसरू नका. हां मंडळी बघा दगडाखाली बसले. आणि भाऊ ही बघ इथे,
ये रे.
ही बघ या दगडाखाली बघ.
हा ये हात ठेवास ते.
तीस तीस तर हात दगडा आहे तोच
ये
घुसला बघा आतमध्ये.
ये बेटा ये.
हे जालकाट आहे त्यामध्ये आतमध्ये शिरला. लगेच हात घालून पकडली. हा मस्त मंडळी. हे बघ
डेंग्या.
डेंग्या. दुसऱ्या ठिकाणी आलो, तो लोकेशन आमचा संपला पाणी, त्याला दुसऱ्या ठिकाणी नदीमध्ये आलो. ॲक्च्युली हे पा वाहणारे पाणी असतात ना, त्यामध्ये चिंबोरा त्या ठिकाणी असतो.
अनिल भाऊ बघ बेला शिरलाय.
हा बघा यो माणूस बघ भाई, यो पक्क मोठं जनावर आहे हेच, हे खतरनाक माणूस आहे हा. आणि ही जागा बघा कशी एकदम किचाट आहे, जायला पण जागा नाही. त्यात आणि भाऊ काढते, काढला वाटतं. हो र भैया, ही साईज बघ बापा कसली आहे बघ ही बघ. आणि घुबडं वरडतात हुर्र करून. हे बघ हे जे रे, हे बघा परत एक भेटली आणि फिमेल आहे ही.
जर पोरा
पिशकी सोडली, चल तिथंच बसली होती.
मला या आमला नाही
मंडळी ही साईज बघा, बापरे. हो अरे राजा दर्याचा आहे मी. यो बघ ही साईज बघा, फटकन दिली हातान. हे कसली साईज आहे मंडळी, कसला मोठा आहे बघ.
इंजेक्शन पण आहे तो.
ह्याच्यापेक्षा मोठा असं बोलते.
मंडळी ही बघा, हिची साईज बघा, हे साईज ना करून ही बघ, ही बघ, ही बघ, आई आई बाबा बाबा आवरा मोठा. ये राजा
ये तू रांधचे पिशवी दे.
राजा राजा. ऐ तू उपर धर, ऐ उपर धर तिला. ही बघ, ही मंडळी साईज आहे ना, <laughs> उभ्या जन्मान बघितली मी नाही बघितले, एवढी मोठी साईज आहे बापरे.
ए
यो बघा माकर बघा,
ए खाल्या ए.
एकटाच बसला होता इथे. चला पुढं बघू. ई बघ आता वरच्या बाजूला आलं की जरा साईज मोठी भेटायला लागली ना अनिल भाऊ.
हम्म.
हा बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बेडूक बघ पडला काही.
डुबक्या टाकतंय.
मस्त साईज भेटते मंडळी. हा बघ, हा बघ, अजय गेला गेला गेला, गेली.
आता काय हम्म.
मोठी होती
चांगलीच होती.
हे ह्याने पण
आधीच हात झाला पाहिजे होता.
व्हिडिओच्या नादामध्ये आम्ही मोठी चिंबोरी घालवली मंडळी. इथे साईज ना, या या भागाला साईज जरा,
इथं आहे बघ, हे बघ, हे थोडी ना बघ बाहेर गेलं.
हा बघ ही पण मस्त साईज आहे. धर कच करून हे आमचा भाऊ कचा करून धरते. मंडळी परत एक मीडियम साईजची ह्यो शोधतोय आपण, पाटणा पाटणा येते फटाफट. हा मंडळी बरेच वेळाने दिसले अनिल भाऊला चिंबोरी. हा मीडियम साईजची आहे, इथे पण आहे वाटतं. हा कसला फटे, एवढा बराच वेळ शोधून नंतर अनिल भाऊ परत एक भेटले बऱ्याच वेळाने. आता चिंबोरा आम्हाला कमी भेटायला लागलाय, मगाशी धडाधड धडाधड भेटत होते. अनिल भाऊ मोठा आहे, हाय हाय सांगते चांगला साईजमध्ये. एक शिंगरा सोडला त्यांनी, मस्त आहे रे, कडक कडक साईज आहे. बघ साईज बघ.
दोन आहेत का काय?
हा बघा मंडळी साप बघा, साप
दोन आहेत, दोन
अरे आबा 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 इथं बघ.
दोन आहे की याच्या. हा बघा
जोडे.
पान साप आहे ना. आणि ही बघा, ही बघ, ही बघ चिंबोरी बघ,
हम्म?
जाऊ
जाऊ ते साप टाकतो समजे.
बारीक, हे बारीक साईजमध्ये आहे. आणि हे बघा मंडळी साप इथं दिसतात बघा. आणि सोबत मासे पण थोडे थोडे पोहते बघा, मले मासे जे आहेत ना ते पण पोहतात बघा. मंडळी ही साईज बघा, बऱ्याच वेळाने परत एक भेटली बघा. तिकडे पण एक आहे, हे घे लवकर घे लवकर घे
अरे टाक टाक टाक.
मंडळी. ती बघा, ती बघा, तिथं अजून एक आहे. बरेच वेळाने भेटले बाबा. ही पण कसली आहे बघ, नर्मदीच होती मला वाटते.
इथे. हम्म थोडे या बघ.
चला. आणि बऱ्याच वेळाने परत दिसले. ही बघ, चांगली आहे ही तरी साईज. बापया बॅटऱ्या सर्वांच्या संपत आल्यात आणि पाखरं काय ऐकत नाही. चल मंडळी बघा, परत एक दिसली लगेच. म्हणजे बराच वेळ आम्ही आता शोधतोय, आता डोंगर डोंगर फिरतोय आणि पिलोरी आहे, सोडून दे.
आणि पिल्ला आहे.
आणि आमचं नशीब लय बेकार आहे, सोड.
तुला मोठा असा तसं भेटूला.
बघा मंडळी भेटली बरेच वेळ. आम्ही आता लय डोंगर डोंगर फिरतोय, खाली उतरतोय, कुठं चढतोय, आणि जिथं भेटते तिथं अनुल भाऊ लगेच हात घालतोय. आता बराच वेळ आम्ही फिरतो तो. हे बघ, हा साईज बघ, साईज आहे ना मंडळी एकदम डे. आता डेंगे मोठे मोठे भेटतात, पण लय शोधत चालायला लागलाय आम्हाला. बघा मंडळी साप <laughs> गेला आतमध्ये. अतिशय बोलतात ना. हा बघा, नाही नाही टेन्शन नाही घेऊ. हा बघा, हा जो साप आहे ना, मांजऱ्या साप आहे हा बघा. आणि हा रेअर आहे, म्हणजे थोडं लवकर दिसत नाही. आपलं नशीब खूप चांगलं आहे बघा, मांजऱ्या साप दिसला. कसला आहे बघा, निमविषारी आहे, टेन्शन नाही. म्हणजे चावला ना तरी मग विष नाही लवकर चढत.
हा, आपल्या उद्या उपवास आहे. आज होतील त्या आसपास थोडेसे.
हे बघा टोटल कॅच किती आहे बघा. हा खतरनाक कॅच आहे. कसली दिसत बघा, एक एक साईज बघा, खतरनाक आहे. तो बघ, तो पण कसला मोठा आहे बघ. अच्छी मा हे मंडळी हा बघा खजाना. हे बघा कसल्या लहान मोठ्या मस्त साईज मध्ये आहेत. यो यो आहे ना, यो मोठा ना, यो फक्त एक कारवाई पाहतो मला.
हा.
हा कसले आहेत बघ.